सध्याच्या काळ काळात अनेकांना आपले वजन नियंत्रित असावे वाटत असते. खास करून महिला वजनाच्या बाबतीत अत्यंत जागरूक असतात असतात. वजन कमी करण्याचे अनेक मार्ग अवलंबत जात असतात. अगदी जिमपासून रोजच्या आहारात कोणत्या गोष्टी समावेश का असाव्यात इथपर्यंत सर्व सर्च केले जाते. परंतु वजन कमी करण्याचे आपल्या स्वयंपाकघरातील काही वस्तू आहेत जे आपल्याला मदत करतील. मूग डाळ किंवा हिरवा मसूरमध्ये लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम, तांबे यासारखी खनिजे असतात. त्यात folate, fibre, vitamin C, magnesium आणि तांबे यासारखे खनिजे भरपूर प्रमाणात असतात. त्यात फोलेट, फायबर, व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्या असल्याबरोबर उच्च दर्जाचे प्रोटीन देखील राहते. त्याचबरोबर व्हिटॅमिन बी असते. अनेक प्रकारच्या आरोग्याच्या समस्या असते. डॉक्टर अनेकांना या डाळीचे सेवन करण्याचा सल्ला देतात. मूग डाळ शरीराची ऊर्जा निर्माण करते. फॉलिक ॲसिड आपल्या मेंदूसाठी फायदेशीर आहे. आपण आपल्या आहारात मूग डाळ समाविष्ट करणे खूप फायदेशीर आहे. मूग डाळी खाण्याचे फायदे पाहूयात. या डाळीचे सेवन आठवड्यातून एकदा तरी करावे. त्यामुळे उच्च रक्तदाब कमी होण्यास मदत होते. हे स्नायूंच्या आकुंचनाला प्रतिबंध घालत असल्याने त्यामुळे हृदय निरोगी राहण्यास मदत होते. हृदयविकारापासून दूर राहते. मोड आलेल्या मू मूग डाळीचे आपण आपल्या आवश्यक समावेश करावा. ते कोलेसिस्टोकायनिन या हार्मोनचे कार्य सुधारण्यासाठी मूग डाळ खूप चांगले आहे. हा हार्मोन आपल्या पोट भरण्याचे स समजते. या हार्मोनमुळे प पचनक्रिया देखील सुधार सुधारत असते. त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. दुपारच्या जेवणात भाताबरोबर किंवा पोळीसोबत मुगाच्या डाळीचे सेवन चांगले मानले जाते. सकाळी मोड आलेल्या मुगाची उसळ नाश्त्यासाठी उत्तम मानली जाते. मूग मूग डाळ कमी ग्लायसेमिक इंडेक्ससाठी ओळखली जाते. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी आणि मधुमेह नियंत्रित राहतो. मोड आलेल्या हिरव्या मुगाचे सेवन मधुमेह रुग्णांचे खूप फायद्याचे राहतात. त्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते.
मूग डाळ आतड्यात ब्युटिरेट नावाचे फॅटी ॲसिड तयार करण्यास मदत करते. हे आपल्या आतड्यांसाठी खूप चांगले आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते. यामुळे पचनसंस्था निरोगी राहण्यास मदत होते. मुगाच्या डाळीचे सेवन रक्ताभिसरणासाठी खूप चांगले आहे. यामध्ये लोह असते, जे लाल रक्तपेशींच्या वाढण्यास मदत करतात. त्याचबरोबर ॲनिमियापासून वाचवण्यास मदत होते. मूग डाळीचे विशेष गुण गुणधर्म आहेत जे रोगप्रतिकार पेशी मजबूत ठेवतात. हे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. त्यामुळे सर्दी आणि फ्लू सारख्या समस्या दूर राहण्यास मदत होते. म्हणून आपण आपल्या आहारात मूग मूग मुगाच्या डाळीचा आवश्यक समावेश करावा.